श्रावण मास उत्सव सांगता सोहळ्यानिमित्त कुरुंदवाड श्री कल्लेश्वर मंदिर येथील श्री कल्लेश्वर महाराजांची पालखी मिरवणूक मंगळवारी संपन्न झाली. या मिरवणुकीमध्ये कुरुंदवाडमधील भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये श्री कल्लेश्वर मंदिरात ग्रंथवाचन, पुराणकथन, रविवारी व्याख्यानं आणि महिला भजनी मंडळाचे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सांगता समारंभाचे प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने असून अध्यक्षपदी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव दादा पाटील हे विशो भूषवणार आहेत. यावेळी विशेष पुरस्कार प्राप्त व्यक्ती आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार असून महाप्रसादाचं आयोजन वृंदावन मंगल कार्यालयात करण्यात आलं आहे. तसेच श्री कल्लेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या नूतन वास्तूचं उद्घाटनही करण्यात येणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदुम यांनी दिली. संपूर्ण मिरवणुकीचं नियोजन वीरशैव लिंगायत समाज ट्रस्ट, श्री शिवशक्ती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, ओंकार मंडळ, अक्कमहादेवी महिला भजनी मंडळ, महात्मा बसवांना सामाजिक सेवा महिला मंडळ यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.